अ, शांती मार्च रॅली अ, नागपूरच्या दीक्षाभूमी या परिसरातून निघाली आहे आणि या परिसरामध्ये एक संदेश देताना महाबोधी महाविहार मुक्तीसाठी हा संदेश देताना
अरे मध्ये नका येऊ, इथेवर काढा, मध्ये नका येऊ.
अ, अ, मोठी रॅली आहे आणि ह्या आंदोलनमध्ये अ, तुम्ही पाहू शकता या अ, महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे या शांती मार्च या आंदोलनामध्ये.
बंधू आणि भगिनींनो, बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासला निरस्त करण्यासाठी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरून हा शांती मार्च निघालेला आहे. या शांती मार्गाचा पथ आहे काशीपुरा चौक, मोफत चौक आणि इतक्या विशाल शांती मार्चचं सभेमध्ये रूपांतर होणार आहे. तेव्हा चालताना तुम्हा सर्व लोकांना करबद्ध प्रार्थना अशी आहे.
अ, समता सक समता सैनिक दलाच्या महिला सुद्धा या का शांती मार्चमध्ये त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे आणि महिलागण मोठ्या संख्येने या शांती मार्चच्या या आज या नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरापासून तर संविधान चौक इथपर्यंत जा जात आहे. त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने महिलांसोबत पुरुषांनी सहभाग घेतला आहे, तुम्ही पाहू शकता.
आसपास खूप जास्त गर्दी झालेली दिसत आहे. त्याच्यामुळे बाकी लोकांनी त्या ठिकाणाहून पुढे निघावं. ज्यांची त्या ठिकाणी गरज नसेल त्यांनी सुद्धा पुढे निघावं.
आणि पाहू शकता अ, शांती मार्च रॅली निघालेली आहे. अ, दीक्षाभूमीच्या परिसरामधून शांती मार्च रॅली निघालेली आहे आणि ह्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने अ, समता सैनिक दलचे आणि महिलांनी जो सहभाग घेतलेला आहे. अ, स- काही महिलांच्या हातामध्ये फलक सुद्धा लागलेला आहे या आंदोलनाला. अ, अ, ह्या ह्या आंदोलनामध्ये स्मिताताई सुद्धा या शांती मार्चच्या आंदोलनामध्ये सुद्धा यांनी हा सहभाग घेतला आहे. त्यांची वार्ता करूया थोडीशी, आपण जाणून घेऊया त्यांच्या काय मत आहे म्हणून.
अ, महिलांनी ह्या शांती मार्चमध्ये फलक सुद्धा लावण्यात आले आहे आणि तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येने महिलांची इथे मोठी अशी रांग अ, संविधानच्या परिसराकडे निघालेली आहे आणि महिलांनी जो सहभाग दाखवलेला आहे, निश्चितच आहे की आपला महाबोधी महाविहार मुक्त होणार असा त्यांचा ध्यास आहे.
महाबोधी विहार झालाच पाहिजे. हा.
महाबोधि विहार हमारा है, महाबोधि विहार हमारा है.
अ, निरंतर जे अ, जे तुम्ही पाहता रॅलीमध्ये जे चालू आहे महिलांचा, हे आता सतत हे कंटिन्यू महिलांचा इथे अ, आणि पोलिसांचा बी इथे तगडा असा बंदोबस्त आहे, तुम्ही पाहू शकता. जय भीम, जय भीम. तुम्ही पाहू शकता. अ, वयाच्या उतारपणामध्ये सुद्धा लोक या शांती मार्चमध्ये सामील झालेले आहे. दुरून दुरून या शांती मार्चमध्ये सामील होऊन त्यांनी सहभाग घेतलेला आहे महाबोधी महाविहार मुक्तासाठी.
जय भीम, जय भीम.
जय भीम.
असे येऊन या, असं इकडे इकडे येऊन या, साईडला वा, अंदर वा, इकडे डिवायडर कडे वा.
अ, ह्या शांती मार्च या आंदोलनमध्ये महिलांनी काही अशा फलक सुद्धा लावले आहे. अ, सरकारला त्यांना या महाबोधी महाविहार मुक्तसाठी अ, महिलांनी
चांगला फोटो घे, चांगला फोटो घे.
अ, युवा महिला बी अ, म- युवा व- वर्ग बी सुद्धा ह्या आंदोलनामध्ये जुळलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
जय भीम.
आज महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ज्या दीक्षाभूमीपासून इथे जो शांती मार्च काढण्यात आला होता, तर लाखोच्या संख्येने आज या आंदो या शांती मार्चमध्ये मोठ्या संख्येने लोक सामील झालेले आहे. आणि जे सतत तुम्हाला दिसत आहे जे रांग चालताना हे या शांती मार्चमधून जे दीक्षाभूमीच्या परिसरामधून जे आता इथं शांती मार्च चालू झाला आहे, तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतलाय. जय जय भीम, जय जय भीम, जय भीम. मोठी अशी रांग आणि हा महाबोधी महाविहार मुक्तीसाठी सतत हे जे कंटिन्यू जे रांग चालत आहे. बिहारमध्ये जो महाबोधी महाविहार आहे त्याला मुक्ती करण्यासाठी जो बीटी ॲक्ट आहे आहे त्याला रद्द करण्यासाठी हा एक शांती मार्च आंदोलन चालू आहे. आणि या शांती मार्च आंदोलनमध्ये तुम्ही सतत पहा महिलांची एक मोठी रांग आतापर्यंत जे चालत आहे, आतापर्यंत ते लांब अशी रांग आहे आणि लाखोच्या संख्येने आज दीक्षाभूमी परिसरामध्ये पोहोचलेले आहे. महिलांच्या हातामध्ये गौतम बुद्ध यांचा जो महाबोधी महाविहार यांच्या कटआउट सुद्धा लावण्यात आला आहे आणि सरकारला त्यांच्या निदर्शनामध्ये आणण्यामध्ये हा सुंदर असा कटआउट. मार्चच्या आंदोलनामध्ये जे महिलांच्या मोठा इथे जो समूह आला आहे त्याच्या सुषमा कायदा कांबळे ताई ताईचं जुळलेलं आहे. काय ताई जाणून घेऊया. ताई, आज आपण या शांती मार्च आंदोलनामध्ये सामील झालोय, काय सांगा तुम्ही जनतेला?
हे बघा, महाबोधी महाविहार हे आपल्या देशाच्या जनतेचं हक हक्काचं जागा आहे ती, आणि त्यावर ब्राह्मणवादी लोकांनी आपले जे ज्याप्रकारे वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करून राहिलेला आहे त्या संबंधित हे आपलं आंदोलन आहे. आणि जर यामधून या आंदोलनातून जर मार्ग नाही निघेल तर आपण पूर्णपणे आणखी मोठ्या पद्धतीने महाबोधी महाविहार त्या ठिकाणी बिहारला जाऊन आपण आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची तयारी आपण ठेवून राहिलेलो आहे. ह्या प्रमाणात हा एक सुरुवात आहे. अभी तो ये लड़ाई है, इसके आगे में बहुत बड़ा हम लोग अचीवमेंट और भी करने वाले हैं. हमारी हक की लड़ाई है, हमारा खुद का वर्चस्व है. आज की सिचुएशन ऐसी है कि अपना वर्चस्व बताने के लिए, बचाने के लिए हम ज़मीन पे उतरे हुए हैं.
अ,
देखिए, ये आर एस एस संगठन वालों, इनका इनका ऐसा है कि बी, अभी बिहार में जो से था, इन्होंने इतना अभी महाकुंभ का मेला लगाया, बहुत कुछ किया। हमारे जो मॉन्क है, भिक्षु, इन्होंने हमारी तरफ से कोई नहीं, हम लोग पूरी तरह उनका प्रतिसाद देते हैं, सपोर्ट करते हैं। लेकिन आज की ये जो सिचुएशन में ये जो गढ़ बनाए हुए हैं, वैसे भी अगर देखें तो कोई भी संगठन में, कोई भी धार्मिक संगठन में उन्हीं के लोगों ने रहना चाहिए, ना कि जैसे क्रिश्चियन वालों के लिए क्रिश्चियन, बौद्ध के लिए बौद्ध या ब्राह्मण का कोई संगठन है तो उनके ब्राह्मण लोग ही रहेंगे। ऐसा क्यों है? हमारे संगठन में उनकी ज़रूरत ही नहीं है। अगर हमारा संगठन अगर काम कर रहा है तो हमारे लोग ही हमारे समाज के लिए, हमारे लोगों के लिए अच्छा न्याय के लिए काम कर सकते हैं, ना कि वो लोग। आज तक हमारे समाज के लिए, हमारे लोगों के लिए उन्होंने कभी भी कोई न्याय की भावना रखी नहीं है, ना कभी काम किया है। ये हमारा पाँच सौ साल का इतिहास है। उन्होंने तब भी बौद्ध धर्म को ख़त्म करने की कोशिश की है और आज उन्होंने ये छेड़ कर पूरी तरह हमको एक आंदोलन में ज़मीनी लेवल पर खड़े करने के लिए हमको चेतावनी दी है। तो ये चेतावनी भी हम लोग एक्सेप्ट करते हैं और उनको जगह जा, मज़ा चखा देंगे, इसका हम लोग भी आंदोलन करते हैं। जय भीम।
अ, हे होत्या कांबळेताई आपल्याकडे ते जुळल्या होत्या आणि त्यांनी आपलं जे मनातली त्यांची काही तळमळ आहे त्यांनी ते जनतेपर्यंत ठेवलेली आहे आणि आमच्याकडून त्यांना क्रांतिकारी जय भीम.
धन्यवाद.